आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्वात मोठी सरकारी बँक SBI म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाच्या देशातील सर्व खातेधारकांसाठी एक महत्वाची तर दुसरी दिलासादायक अशा दोन बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, SBI बँकेच्या अमृत कलश योजनेची शेवटची तारीख याआधी 15 ऑगस्ट 2023 पर्यंतची होती. ही तारीख बँकेने येत्या 31 तारखेपर्यंत म्हणजेच 31 डिसेंबर 2023 पर्यंत वाढवली आहे. देशातील सर्वात मोठी सरकारी बँक SBI ची विशेष FD योजना अमृत कलश योजनेमधील गुंतवणुकीची अंतिम म्हणजे शेवटची मुदत येत्या 31 तारखेला संपणार आहे. SBI बँकेच्या वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार बँक 400 दिवसांची विशेष FD scheme अमृत कलश योजनेमध्ये सर्वसामान्य नागरिकांना म्हणजे सर्वसामान्य ग्राहकांना 7.10% व्याजदर देत आहे, तर ज्येष्ठ नागरिकांच्या गुंतवणुकीवर 7.66% व्याजदर देत आहे. आता SBI बँकेच्या खातेधारकांसाठी दुसरी चांगली व दिलासादायक बातमी पाहूया. SBI म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडिया ही आपल्या देशातील सर्वात मोठी सार्वजनिक क्षेत्रातील बँक आहे. अशात SBI बँकेने आपल्या खातेधारकांना एक मोठी दिलासादायक बातमी दिली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. खातेदारांना बँकेशी संबंधित छोट्यातल्या छोट्या कामांसाठी बँकेत जाऊन तेथील लांबच्या लांब रांगेत तासन तास ताटकळत उभे राहावे लागते. मात्र आता याची गरज राहणार नाही, कारण स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या सर्व ग्राहकांसाठी एक चांगली सुविधा सुरू केली आहे. बँक तुम्हाला एका नंबरवर कॉल किंवा SMS म्हणजे मेसेज पाठवून घर बसल्या अनेक सुविधा देत आहे. भारतीय स्टेट बँकेने आपल्या सर्व ग्राहकांसाठी म्हणजेच खातेधारकांसाठी शनिवार दिनांक 16 डिसेंबर रोजी आपल्या अधिकृत Twitter हँडलवरून ट्विट करून 18001234 आणि 18002100 हे दोन टोल फ्री नंबर जारी केले आहेत. या नंबरद्वारे तुम्ही एका कॉल किंवा मेसेजद्वारे घर बसल्या SBI बँकेच्या अनेक सेवा व सुविधांचा लाभ घेऊ शकता. स्टेट बँक ऑफ इंडियाने सांगितले की खातेदार फक्त या टोल फ्री नंबरद्वारे आपले बँकेचे सर्व महत्वाचे कामे काही मिनिटात करू शकतील. मात्र महत्वाचे म्हणजे या सुविधेचा लाभ घेण्याकरिता खातेदारांचा मोबाईल क्रमांक हा बँकेसोबत रजिस्टर म्हणजेच नोंदणीकृत असला पाहिजे. नोंदणीकृत मोबाईल नंबर वरूनच या सुविधा मिळणार आहेत. आता पाहू खातेधारकांना या नंबरवरून काय काय सुविधा मिळणार आहेत. नंबर 1, तुम्ही तुमच्या खात्यातील शिल्लक म्हणजे अकाउंट मधील बॅलन्स चेक करू शकता. नंबर 2, तुम्ही तुमच्या शेवटच्या 5 व्यवहारांची माहिती देखील मिळवू शकता. नंबर 3, या टोल फ्री नंबरवर कॉल करून तुम्ही ATM card पुन्हा इश्यू करू शकता किंवा तुमचे सध्याचे ATM card block देखील करू शकता. नंबर 4, 18001234 किंवा 18002100 या टोल फ्री क्रमांकाच्या मदतीने ATM चा पिन क्रमांक तुम्ही जनरेट करू शकता. नंबर 5, नवीन ATM जारी करण्यासाठी विनंती अर्ज देखील करू शकता. नंबर 6, चेकबुक साठी विनंती करू शकता व चेकबुकचे स्टेटस देखील पाहू शकता. नंबर 7, TDS व व्याजाशी संबंधित माहिती देखील तुम्ही या क्रमांकावरून मिळवू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.